नमस्कार. आरोग्याबद्दल अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण ऐकतो आणि खरं मानतो, पण त्यातलं खरं काय आणि खोटं काय हे आपण कधी तपासून पाहिलंय का? चला तर आज अशाच काही सामान्य समजुतींच्या मुळाशी जाऊया. आणि हो, काही गोष्टी ऐकून धक्का बसेल याची खात्री आहे.
कधी विचार केलाय की आपण जी गोळी घेतो ती शरीरात जाऊन नेमकं करते तरी काय? खरं तर आपल्यापैकी बहुतेकांना याची पूर्ण कल्पनाच नसते आणि ह्याच गोंधळातून मग अनेक गैरसमज तयार होतात. चला, आज हेच गैरसमज दूर करूया.
चला, एका अगदी नेहमीच्या अनुभवाने सुरुवात करूया. समजा आपल्याला सर्दी झालीय, खूप अस्वस्थ वाटतंय आणि लवकरात लवकर बरं व्हायचंय. अशा वेळी आपल्या डोक्यात पटकन एकच नाव येतं, अँटीबायोटिक्स. पण खरंच सर्दीवर अँटीबायोटिक्स घेणं बरोबर आहे का?
हा गैरसमज इतका सामान्य आहे की काय सांगावं. आपल्याला वाटतं की अँटीबायोटिक्स म्हणजे कुठल्याही आजारावरचा रामबाण उपाय. पण खरं सांगू, इथेच तर सगळा घोळ आहे.
हे ना अगदी पक्कं लक्षात ठेवायला हवं. अँटीबायोटिक्सची रचना फक्त आणि फक्त बॅक्टेरिया नावाच्या शत्रूशी लढण्यासाठीच झालेली आहे. व्हायरस नावाच्या एका पूर्णपणे वेगळ्या शत्रूवर त्यांचा काहीही म्हणजे काहीही परिणाम होत नाही.
आता असं का होतं? कारण बॅक्टेरिया आणि व्हायरस हे दोन पूर्णपणे वेगवेगळे सूक्ष्मजंतू आहेत. त्यांची रचना वेगळी, त्यांच्या वाढण्याची पद्धत वेगळी. त्यामुळे जे औषध घशाच्या बॅक्टेरियल इन्फेक्शनवर काम करतं, ते सर्दी किंवा फ्लूच्या व्हायरल इन्फेक्शनवर पूर्णपणे निष्फळ ठरतं. म्हणजे अँटीबायोटिक्स घेऊन काहीच फायदा होत नाही, उलट नुकसानच होऊ शकतं.
आणि हे नुकसान खूप मोठं आहे. अँटीबायोटिक्सच्या अशा चुकीच्या वापरामुळे अँटीबायोटिक रेझिस्टन्स नावाचे एक भयंकर संकट उभं राहतं. म्हणजे बॅक्टेरिया एवढे सुपरपॉवर बनतात की चांगली चांगली औषधं त्यांच्यासमोर निकामी ठरतात. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अँटीबायोटिक्सला हातही लावायचा नाही.
आता औषधांसारखंच आणखी एक गोष्ट आहे जी आपण घेतो, ती म्हणजे व्हिटॅमिन्स आणि सप्लिमेंट्स. आरोग्य चांगलं राहावं म्हणून या गोळ्या घेतल्या जातात. पण इथेही एक मोठा गैरसमज आहे. जास्त म्हणजे जास्त चांगलं, हे खरंच आहे का? हे लॉजिक अगदी सरळ वाटतं नाही का? थोडं व्हिटॅमिन सी चांगलं, तर जास्त घेतल्याने तर अजूनच ताकद येईल, जास्त ऊर्जा मिळेल. मोर is better असंच आपल्याला वाटतं.
पण गंमत म्हणजे आपलं शरीर खूप हुशार आहे. ते काही स्पंज नाहीये की जेवढं टाकाल तेवढं शोषून घेईल. त्याला जेवढी गरज असते ते बरोबर तेवढंच घेतं आणि बाकीचं सरळ बाहेर फेकून देतं.
आणि कधीकधी तर हे अतिरिक्त व्हिटॅमिन्स धोकादायकसुद्धा ठरू शकतात. विशेषतः व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के ही फॅट सॉल्युबल व्हिटॅमिन्स आहेत. म्हणजे ती पाण्यात विरघळून बाहेर पडण्याऐवजी आपल्या शरीरातल्या चरबीमध्ये साठवून राहतात आणि त्यांचं प्रमाण वाढलं की ती विषारी ठरू शकतात.
आता वळूया पुढच्या मुद्द्याकडे. मेडिकल स्टोअरमध्ये हा अनुभव आपल्या सगळ्यांनाच आला असेल. समोर दोन पर्याय असतात. एक डॉक्टरने लिहिलेलं महागडं ब्रँडेड औषध आणि दुसरं तसंच दिसणारं पण खूप स्वस्त जेनेरिक औषध. मग नक्की निवडायचं कोणतं? आपल्या मनात लगेच शंका येतेच की इतकं स्वस्त आहे म्हणजे नक्कीच क्वालिटीमध्ये काहीतरी गडबड असणार. पण हाच तर सगळ्यात मोठा गैरसमज आहे. सत्य हे आहे की दोन्ही औषधांमध्ये असलेला मुख्य घटक, म्हणजे जो आजार बरा करतो तो ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट, तो अगदी सेम असतो. त्याची ताकद, त्याचं प्रमाण सगळं काही सारखंच असतं. सरकारी संस्था जेवढे कडक नियम ब्रँडेड औषधांवर लावतात, तेवढेच जेनेरिक औषधांवरही लावतात. मग किंमत इतकी वेगळी का? कारण असं आहे की ब्रँडेड औषध बनवणारी कंपनी संशोधनावर आणि क्लिनिकल ट्रायल्सवर करोडो रुपये खर्च करते. जेनेरिक कंपन्यांना तो खर्च करावा लागत नाही, कारण फॉर्म्युला आधीच तयार असतो. त्यामुळे मुख्य घटक, ताकद, गुणवत्ता सगळं सारखं असूनही किंमत खूप कमी असते. आता बोलूया लसीकरणाबद्दल. लसीला आपल्या शरीराच्या रोगप्रतिकार शक्तीसाठीचं एक ट्रेनिंग कॅम्प किंवा सराव समजू शकता. पण या शक्तिशाली साधनाबद्दल गैरसमजही खूप आहेत. ही एक खूप मोठी भीती आहे ना का, की ज्या आजारापासून वाचण्यासाठी लस घेतोय त्याच लसीमुळे तो आजार होईल की काय? पण या भीतीमध्ये खरंच काही तथ्य आहे का? अजिबात नाही. असं समजा की ट्रेनिंग कॅम्पमध्ये खऱ्या शत्रूशी नाही, तर एका कमजोर प्रतिस्पर्ध्यासोबत सराव करायला लावतात. लस अगदी तेच करते. त्यात रोगाचे जंतू एकतर मृत असतात किंवा इतके कमजोर केलेले असतात की ते आजार पसरूच शकत नाहीत. ते फक्त शरीराला शत्रूची ओळख करून देण्यासाठी असतात. ही प्रक्रिया आहे ना, ती खरं तर खूप सोपी आहे. लस आपल्या रोगप्रतिकार शक्तीला त्या कमजोर जंतूची ओळख करून देते. मग आपलं शरीर त्याला हरवण्यासाठी अँटीबॉडीज नावाचे सैनिक तयार करायला शिकतं आणि मग जेव्हा खऱ्या ताकदवान विषाणूचा हल्ला होतो, तेव्हा आपलं शरीर पूर्णपणे तयारीत असतं. म्हणूनच लस घेतल्यानंतर येणारा हलका ताप किंवा इंजेक्शनच्या जागी होणारं दुखणं हे आजाराचं लक्षण नाहीये. उलट ते एक चांगलं चिन्ह आहे. याचा अर्थ एकच, तुमचं ट्रेनिंग यशस्वी झालंय आणि तुमची रोगप्रतिकार शक्ती आता लढण्यासाठी सज्ज होत आहे. आणि आता शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा मुद्दा, वेदना. अनेकदा आपण दुखणं अंगावर काढतो. आपल्याला वाटतं की थोडंच तर दुखतंय, कशाला लगेच गोळी घ्यायची. पण असं वेदना सहन करत राहणं खरंच योग्य आहे का? ही मानसिकता खूप सामान्य आहे. आपल्याला वाटतं की वेदना सहन करणं म्हणजे कणखरपणा किंवा उगाच गोळ्या कशाला खायच्या म्हणून आपण टाळाटाळ करतो. पण विज्ञान सांगतं की वेदना एका लहान आगीसारखी असते. सुरुवातीलाच विझवली तर सोपं जातं, पण ती भडकेपर्यंत वाट पाहिली तर तिला नियंत्रणात आणायला खूप जास्त मेहनत लागते. तसंच वेदनेचं आहे. वेदना सुरू झाल्यावर लगेच औषध घेतलं तर कमी डोसेजमध्ये आराम मिळतो.
तर मग आज आपण काय शिकलो? अँटीबायोटिक्स फक्त बॅक्टेरियावर काम करतात, व्हायरसवर नाही. शरीराच्या बाबतीत जास्त म्हणजे चांगलं हा नियम व्हिटॅमिन्सच्या बाबतीत लागू होत नाही. जेनेरिक औषधांची गुणवत्ता ब्रँडेड औषधांएवढीच असते. लस ही आजार न करता आपल्या शरीराला ट्रेनिंग देते आणि वेदना सुरू होताच त्यावर उपाय करणं जास्त प्रभावी ठरतं. आजच्या या विश्लेषणानंतर एक प्रश्न मनात येतो. आरोग्याप्रमाणेच आपल्या आयुष्यात अशा आणखी किती गोष्टी आहेत ज्या आपण सर्वसामान्य ज्ञान म्हणून गृहीत धरतो? आपण स्वीकार